नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय महत्वाची जाहिरात पुन्हा आली. DMER ची जाहिरात आहे. आयुक्त वैद्यकीय शिक्षण व संशोधन आयुष सर्वेसेवा भरतीची जाहिरात आहे. टोटल जागा अकराशे सात जागा आहेत, म्हणजे खूप मोठी जाहिरात आहे. त्याची लास्ट डेट किती आहे फॉर्म भरण्यासाठी, पात्रता कोणती आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे पद आहेत, मग हे पद कोणकोणते आहेत, परीक्षेची पद्धत कशी आहे, थोडासा वेगळा पॅटर्न आहे, एक्झाम TCSच घेणार आहे. अभ्यासक्रम कुठला आहे, तांत्रिक अभ्यासक्रम आहे आणि अतांत्रिक अभ्यासक्रम दोन्ही पण आहे, दोन्ही पण घेणार आहे, सांगणार आहे मी. ठीक आहे, चला तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना अजून सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून द्या. आणि एक जी एक्झाम TCS घेणार आहे, त्यामुळे आपलं श्री अकॅडमीचं ऍप आहे, या श्री अकॅडमीच्या ऍपवर सगळ्या TCS ने घेतलेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका ऑलरेडी दिलेल्या आहेत. त्यामुळे काय करा, या सगळ्या प्रश्नपत्रिका एकदा सोडून घ्या. ऍप डाउनलोड करा श्री अकॅडमीचा ऍप, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे. ओके, चला आता फॉर्म भरायला सुरुवात कधी झाली तर एकोणावीस तारखेला, एकोणावीस जूनला तुमची फॉर्म भरायला सुरुवात झाली आणि याची शेवटची तारीख नऊ जुलै आहे. ही तारीख आहे नऊ जुलै, शेवटची तारीख आहे. आता सगळी माहिती घेऊया, जी पीडीएफ आहे ती आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, त्या टेलिग्रामला सुद्धा बघूया आपण. ठीक आहे, चला तर प्रत्यक्ष आपण त्या जाहिरातीवर जाऊया. बघा ही जाहिरात तुमची महाराष्ट्र शासन वैद्यकीय शिक्षण संशोधन आयुषची जाहिरात आहे. अठरा तारखेला तुमची जाहिरात आलेली आहे आणि एकोणावीस तारखेला तर फॉर्म भरायला सुरुवात झाली आणि शेवटची तारीख आहे तुमची नऊ जुलै. ठीक आहे, नऊ जुलै लास्ट डेट आहे. तर सगळा एक्झाम पॅटर्न बघा. बघा गट क चे पद आहेत, ज्या पदामध्ये तुमचे तांत्रिक लेवलचे पद आहेत आणि अतांत्रिक लेवलचे पद आहेत, दोन्ही पण सांगतो मी. हा बघा शेवट तारीख आपण पाहिले. आता ऑनलाईन भरण्यासंदर्भात सुद्धा शेवटची तुम्हाला पेमेंट करण्यासंदर्भात सुद्धा नऊ जुलै. आणि तुम्हाला काही प्रश्न असतील या भरती संदर्भामध्ये तर त्यांचा हेल्पलाईन नंबर सुद्धा दिलाय. हा हेल्पलाईन नंबर, या नंबरला तुम्ही कॉल करून तुमचे सगळे प्रश्न जे काय असतील ते विचारू शकणार. आता पद दिलेले बघा, गट क तांत्रिक आणि अतांत्रिक पद, याच्यामध्ये कोणकोणते पद आहे. टोटल पदाचा जर विचार केला तर ग्रंथपाल पद आहे, आहार तज्ञ पद आहे, समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय पद आहे, भौतिक उपचार तज्ञ पद आहे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ आहे, ईसीजी तंत्रज्ञ पद आहे, शेखर क्षेकिरण तंत्रज्ञ पद आहे, सहाय्यक ग्रंथपाल पद आहे, औषध निर्माता आहे, दंत तंत्रज्ञ आहे, प्रयोगशाळा सहाय्यक आहे, त्यानंतर क्षकिरण सहाय्यक नावाचं पद आहे. ठीक आहे, ग्रंथालय सहाय्यक आहे, वाहन चालक आहे, बाकीचे. आणि याची पेमेंट बघा या साईडला तुम्हाला इथं जे काय हे सगळे तुमचे पद किती आहेत हे दिले या साईडला, एकशे पस्तीस, एकशे एक चौऱ्याऐंशी, दोनशे सात. आणि इकडे तुमची पेमेंट किती ती दिलेली आहे, इकडे काय दिले तुमची पेमेंट किती आहे ती पेमेंट दिलेली आहे.
पेमेंट किती आहे एस चौदाची, इथं पेमेंट तुम्हाला दिलेले किती पेमेंट आहे तुमची म्हणून. ठीक आहे, अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे, वेगळ्या पदाला पुन्हा इकडं पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे अशी वेगवेगळ्या पदानुसार आहे. आता इथं वाहन चालकाचं पद आहे, त्याला पेमेंट किती आहे एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे. ही फक्त तुमची बेसिक पेमेंट असते, जे वेतन जे भत्ते असतात ते वेगळे सगळे सोडून. ठीक आहे, टोटल तुमच्या एक हजार अठ्ठावन्न जागा आहे आणि खाली वेगळ्या जागा आहेत, परत दाखवतो. निम्न उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक याच्या एकोणपन्नास जागा, टोटल अकराशे साठ या जागा आहेत वेगवेगळ्या पदाच्या. ठीक आहे, आता याचं सगळ्यात आपण क्वालिफिकेशन बघूया, कोणाला फॉर्म भरता येतो, कोण कोण आहे ज्याला फॉर्म भरता येतो. ठीक आहे, चला शैक्षणिक अर्हता जर पाहिली इथं कोणती शैक्षणिक अर्हता आहे, जाहिरातीमध्ये नमूद पदाकरता अर्ज करण्यासाठी नऊ सात शेवटची तारीख आहे, तुमचं पद दिलं. आता प्रयोगशाळा सहाय्यक हे जे पद आहे याला काय दिलं तुमचं bachelor of paramedical technology in laboratory or किंवा तुमचं बीएससी इन पॅरामेडिकल टेक्नॉलॉजी मध्ये झालेलं असावं. हे जरी नसेल तरी पुन्हा ऑर मध्ये दिलंय bachelor of science physics chemistry biology diploma of certificate laboratory, म्हणजे तुमचं फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजी घेऊन जो डिप्लोमा आहे लॅबोरेटरीचा, ज्याला आपण प्रयोगशाळेचं म्हणतो, त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असावं, हे एक महत्वाचं आहे. त्याच्यानंतर जे काय have registration तुमच्याकडे असावं पॅरामेडिकल काउन्सिलचं. आणि खाली काय दिलेलं आहे, प्रेफरन्स शाल बी गिव्हन. तुम्हाला जर काही अनुभव असेल तर त्यांना काय दिलं जाईल, प्रेफरन्स दिला जाईल, कंपल्सरी नाहीये, प्रेफरन्स आहे. त्याच्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ नावाचं पद आहे, या पदाला लॅबोरेटरी टेक्निशियन म्हणतो आपण त्याला, बॅचलर पॅरामेडिकल टेक्नॉलॉजी लॅबोरेटरी किंवा बीएससी तुमचं पॅरामेडिकल मध्ये झालेलं असतो. ते जर नसेल किंवा मध्ये परत दिलं सेम तुमचं एक फिजिक्स केमिस्ट्री आणि बायोलॉजी घेऊन डिप्लोमा झाला पाहिजे लॅबोरेटरीचा आणि त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे त्या डिप्लोमाचं असावं. ठीक आहे, ग्रंथपाल नावाचं पद आहे. आता या ग्रंथपाल नावाच्या पदाचं काय तर तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन कशामध्ये हवी, तुमचं आर्ट असेल, कॉमर्स असेल, सायन्स असेल चालतं. नंतर प्रे काय प्रिफरली एम एस सी कोणाचं असेल, बायोलॉजी आणि झुलॉजी तुला प्रेफरन्स दिला जाणार आहे. आणि इन ॲडिशन काही जर असेल डिग्री <coughs> तरी चालतं. म्हणजे इथं तुम्ही एनी ग्रॅज्युएशन वाले ग्रंथपालाचा जो आहे फॉर्म भरू शकता. ग्रंथालय सहाय्यक साठी बघा एस एस सी म्हणजे तुमचं दहावी झालेलं असावं. ठीक आहे, त्यासोबत बारावी पुणे बोर्डाच असेल, गव्हर्नमेंट सर्टिफिकेट कोर्स इन सहा महिन्याचा तुम्ही लॅबोरेटरी सायन्सचा जो काय कोर्स आहे तो केलेला असावा. इथे प्रेफरन्स नाहीये, हे कंपल्सरी आहे बरं का.
त्याच्यानंतर सहाय्यक ग्रंथालय, हेच पाहिले का आपण, हा ग्रंथालय सहाय्यक आणि सहाय्यक ग्रंथालय, सहाय्यक ग्रंथालय हे पद आहे पाच नंबर. तर आर्ट सायन्स कॉमर्स कुठलंही तुमचं चालणार युनिव्हर्सिटीमध्ये, आणि ज्या ज्यांचं बीएससी बायोलॉजीमध्ये झुलॉजीमध्ये झालंय, ज्यांनी डिप्लोमा केलेला आहे, ठीक आहे, सहा महिन्याचा, तर त्यांना त्या ठिकाणी प्रेफरन्स दिला जाणार आहे. आता ईसीजी तंत्रज्ञान नावाचं पद आहे, ईसीजी तंत्रज्ञान, त्याच्यामध्ये काय तुमचं बीएससी पॅरामेडिकल टेक्नॉलॉजी किंवा बॅचलर ऑफ सायन्स तुमचं पॅरामेडिकल मध्ये असतं किंवा तुमचं बीएससी केमिस्ट्री फिजिक्स बायोलॉजी मध्ये आणि जो डिप्लोमा आहे त्याचं सर्टिफिकेट असावं तुमच्याकडे. ऑर दिले बघा, ऑर किंवा किंवा सर्टिफिकेट इन कार्डिओलॉजीचं, म्हणजे इथं ईसीजी तंत्रज्ञ आहे ज्यांचं बीएससी झालेलं आहे, फिजिक्स केमिस्ट्री आणि बायोलॉजी आहे, ठीक आहे, तर ते फॉर्म भरू शकता. आणि किंवा एखादा डिप्लोमा किंवा तुमच्याकडे ऑर दिले बरं का, कंपल्सरी नाही, ऑर असते, किंवा सर्टिफिकेट असेल कार्डिओलॉजीचं तरीही तुम्ही त्या ठिकाणी काय करू शकता, फॉर्म भरू शकता. आहार तज्ञासाठी बीएससी लागतं, होम सायन्स मध्ये तुमचं बीएससी असावं, ठीक आहे. औषध निर्मात्यामध्ये तुमचं बारावी असावी, त्यासोबत तुम्ही फार्मसीचा जो आहे तो डिप्लोमा केलेला असावा, आणि जे काय तुमच्याकडे फार्मसीचं जे रजिस्ट्रेशन असतं, तुम्ही फार्मसी झाल्यानंतर जे सर्टिफिकेट मिळतं ते तुमच्याकडे असावं. ही आहे ज्यांचं फार्मसी झालेलं आहे त्या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा सगळ्यांना शेअर करा, सगळ्या वेगवेगळ्या पोस्ट आहेत तिथं. त्याच्यानंतर प्रलेखाकार ग्रंथसूचीकार नावाची पोस्ट आहे, इथं एस तुमची दहावी झालेली असावी, त्याच्यासोबत ऑर दिल्या किंवा examination recognition by government plus certificate, सहा महिन्याचं लॅबोरेटरी सायन्स जे काही कोर्स असतो तो तुमचा झालेला असतो, पण हा कंपल्सरी नाहीये, लक्षात लक्षात ठेवा. इथं ऑर दिले किंवा याचा अर्थ हे नसेल तर ते, म्हणजे ज्यांचं दहावी झालेलं आहे, ठीक आहे, आणि higher secondary examination board Pune किंवा बारावी झालेला आहे तर हे सुद्धा या पदासाठी पात्र आहेत, ठीक आहे. आणि हे ऑर मध्ये आहे, कंपल्सरी नाहीये, सहा महिन्याचं जे सर्टिफिकेट कंपल्सरी नाही, त्यामुळे तुम्ही तो फॉर्म भरू शकता. समाजसेवा अधीक्षक वैद्यकीचा आहे, ते एम एस डब्ल्यू वाल्यांसाठी आहे, इथे एम एस डब्ल्यू दिलंय बघा. हा, ही पीडीएफ आपल्या टेलिग्रामला मिळणार आहे, व्हॉट्सअपला मिळणार आहे, काळजी करू नका. तसं इथं टेलिग्रामला. आता क्षयकरण तंत्रज्ञासाठी दिलंय, काय दिलंय, बॅचलर पॅरामेडिकल टेक्नॉलॉजी असं रेडिओलॉजीमध्ये किंवा किंवा बीएससी पॅरामेडिकल चालतं इन रेडिओलॉजीमध्ये असावं. ओके, चला खालचे पद घेऊया पुन्हा.
क्ष किरण सहाय्यकचं आहे, याला सुद्धा तुमचं B S C paramedical radiology पाहिजे. ठीक आहे. भौतिक चार तज्ञ आहे, हेच काय हा सेकंडरी स्कूल सर्टिफिकेट एक्झामिनेशन तुमचं बारावी झालेलं असावं आणि कंपल्सरी आहे हे कोर्स. ठीक आहे. त्याच्यानंतर दंततंत्र म्हणून दिले, दंत तंत्रज्ञ ज्याला आपण डेंटल म्हणतो, याला सुद्धा तुमची बारावी असावी आणि डेंटलचा जो काय कोर्स आहे तो असा. वाहन चालक दिलाय, या वाहन चालकाला त्यांनी अट दिली should not more than eighteen years age, म्हणजे तुमचं अठरा वर्षापेक्षा कमी वय नसावं. त्याच्यासोबत तुमच्याकडे लायसन असावं, मोटर व्हेकलचं हेवी लायसन असलं तरी चालतं, नसेल तरी चालतं. बघा बघा driving licence to drive light motor vehicle or medium passenger motor vehicle or heavy, म्हणजे कुठलंही तुमच्याकडे फोर व्हीलरचं लायसन असेल तरी चालणार आहे. सेकंडरी स्कूल सर्टिफिकेट तुमच्याकडे बारावीचं म्हणजे बारावी पास असावा तुम्ही, ही एक अट दिलेली आहे. त्याच्यानंतर शून्य हा तुमच्याकडे तीन वर्ष तुम्ही जे काही मोटर वाहन चालवताय त्याचं तीन वर्ष एक्सपिरियन्स तुमच्याकडे असावा या पदासाठी. आता हे अतांत्रिकचे पद आहे, उच्च श्रेणी लघुलेखक एस एस सी तुमची दहावीवर पद आहे आणि सोबत तुमच्याकडे शॉर्ट हँड झालेले असावं एकशे वीस प्रति मिनिटाची आणि टायपिंग सुद्धा असावं इंग्रजी फोर्टी आणि मराठी थर्टी. ठीक आहे. आणि आणि म्हणजे कंपल्सरी असतं, ऑर म्हणजे कंपल्सरी नसतं. निम्नश्रेणी लघुलेखक एस एस सी वर आहे, सेम शॉर्ट हँड आहे आणि टायपिंग आहे कंपल्सरी. हे तुमचे पद आहे. आता मुंबईच्या बाहेरचे काही पद आहेत. आता वय दिलेलं आहे बघा इथं, वय अठरा वर्ष कमीत कमी खुल्या प्रवर्गाला आणि जास्त अडतीस वर्षापर्यंत, मागासवर्गीयांना अठरा वर्ष कमीत कमी आणि त्रेचाळीस वर्ष जास्तीत जास्त. मग बाकी तुमचं प्रकल्पग्रस्त आहे, अंशकालीन आहे, यांना सूट दिलेली आहे. स्वातंत्र्य सैनिकाचे पाल्य आहे त्यांना फीस मध्ये सुद्धा सूट दिलेली आहे. आणि जनगणना कर्मचारी असेल तर त्यांना पंचेचाळीस वर्षापर्यंत, खेळाडू पंचेचाळीस त्रेचाळीस वर्षापर्यंत, दिव्यांग असेल तर पंचेचाळीस वर्ष, भूकंपग्रस्त असेल, प्रकल्पग्रस्त असेल तर यांना सुद्धा सूट आहे. एक पंचेचाळीस वर्षापर्यंत यांना सुद्धा फॉर्म भरता येतो. माजी सैनिक असेल उमेदवारांना तर पंचेचाळीस वर्षे त्यांचा सेवा कालावधी, अनाथ असेल तर त्रेचाळीस वर्षापर्यंत. तुमची ऑनलाईन एक्झाम होणार आहे, टीसीएस तुमची एक्झाम घेणार. कोण घेणार आहे? टीसीएस घेणार आहे. हा तुमचा पॅटर्न आहे. विभाग एक ते चार साठी हा तुमचा पॅटर्न दिलेला आहे. तांत्रिक मराठी तुम्हाला पंधरा प्रश्न, इंग्रजी पंधरा, सामान्य पंधरा, तुमची गणित बुद्धिमत्ता पंधरा प्रश्न, असे टोटल साठ प्रश्न आणि जे चाळीस प्रश्न तुमचे तांत्रिकचे, असे टोटल मिळून दोन्ही मिळून शंभर प्रश्न आणि नव्वद मिनिटाचा तुम्हाला तो कालावधी वेळ दिला जाणार आहे.
DMER ची जाहिरात आहे. इथं तुमची जी जाहिरात आहे त्याच्यानुसार तुमचा अभ्यासक्रम जे दिलाय, एक्झाम कशी होणार आहे बघा. मराठीचे चार विभाग केले त्यांनी, मराठीचे चार, इंग्रजीचे चार, सामान्यांचे चार आणि गणित बुद्धिमत्ता चार. म्हणजे चार प्रश्न ए ग्रुपचे, चार प्रश्न बी ग्रुपचे, चार प्रश्न सी ग्रुपचे आणि चार तीन प्रश्न डी ग्रुपचे असे केलेले आहे. ठीक आहे, इथं तीन दिलेला आहे, इथं चार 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 दिलेला आहे. टोटल पंधरा क्वेश्चन, पंधरा क्वेश्चन, पंधरा क्वेश्चन, पंधरा क्वेश्चन दिले तुम्हाला, साठ क्वेश्चन दिलेले आहे आणि प्रत्येक पंधरा क्वेश्चनला पंधरा मिनिटाचा कालावधी दिलेला. आता व्यावसायिक चाचणी अतांत्रिक जे पद आहेत त्यांना सुद्धा सेम सेम काय दिलेलं आहे, पंधरा पंधरा क्वेश्चन आहे त्यांचे सेम. आणि गणित बुद्धिमत्ताला त्यांना तीस प्रश्न. बघा मराठी पंधरा क्वेश्चन, इंग्रजी पंधरा, गणित बुद्धिमत्ता तीस प्रश्न आणि त्यांचे तांत्रिकचे चाळीस प्रश्न, असे टोटल त्यांचे प्रश्न आहेत. आणि हा तुमचा वेळ, टोटल वेळ सुद्धा दिलाय की याला किती वेळ आहे, या पदानुसार याला किती वेळ आहे, तो बघून घ्या एकदा सगळ्यांनी. वेळ सुद्धा डिटेलमध्ये दिलेला आहे. ठीक आहे, थोडंसं खाली घेतो एक सेकंद. ओके, थोडंसं टेक्निकल इश्यू आहे, हरकत नाही, थोडंसं गोड चालेल. आता फीस किती आहे, तर परीक्षेचा शुल्काचा जर विचार केला तर बघा परीक्षेचं शुल्क इथे जर पाहिलं असेल परीक्षा शुल्क तर खुला प्रवर्ग एक हजार रुपये फीस आहे आणि मागासवर्गीयांना नऊशे रुपये फीस आहे, दहा टक्के शुल्क. काही जाहिरातीमध्ये जे माजी सैनिक आहेत, ठीक आहे, त्यांना सूट दिलेली आहे. माजी सैनिक असतील, दिव्यांग माजी सैनिक असतील तर त्यांना या ठिकाणी सूट दिलेली आहे, तर त्यांना फीस नाहीये. या जाहिरात तसं काही दिलं नाहीये. ठीक आहे, चल थोडंसं खाली घेऊया. आता तुमचं आरक्षण दिलेलं आहे, कास्टनुसार आरक्षण दिलंय, जागा सुद्धा असतील खाली, कास्टनुसार तुमच्या जागा. थोडंसं अजून खाली, हा इथं बघा जागा दिल्या ग्रंथपाल. आता ग्रंथपाल हे जे पद आहे याला टोटल जागा एक पाचच जागा आहे. याचं वेतन स्थिर आहे अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे एवढं आहे. मग तुमच्या इथं कास्टनुसार जागा दिल्या, तिथं कास्ट. ठीक आहे, इकडे तुमचं समांतर आरक्षण आहे, महिला, खेळाडू, माजी सैनिक असेल, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर अंशकालीन, अनाथ असेल, दिव्यांग असेल, हे सगळ्या तुमच्या डिटेल जागा आहेत. त्या जागा एकदा बघून घ्या. आपला टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा, व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. त्यासोबत चॅनल नवीन असताना अजून सबस्क्राईब नसेल केलं एकदा चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून द्या, कारण खूप महत्वाचं आहे. ज्यांचं क्वालिफिकेशन आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या. ठीक आहे, आणि अभ्यासक्रम डिटेलमध्ये आपण वेगळे एक व्हिडिओ घेऊन त्या सगळ्यांचा डिटेलमध्ये देणार आहे. आणि TCS ची तुम्हाला जर तयारी करायची असेल TCS, तर आपलं श्री अकॅडमीचं ऍप आहे, ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली आहे श्री अकॅडमीची. ठीक आहे, त्या लिंकवर जा, स्वतःचं रजिस्ट्रेशन करा. तिथे टेस्ट सिरीज नावाचं फोल्डर आहे, त्या TCS ने घेतलेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत, ऑलरेडी झालेले पेपर, तेच तुमचं मार्गदर्शक आहेत आणि तसेच प्रश्न तुम्हाला विचारतील. ठीक आहे, थांबतोय.